ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मानसिंग खोराटे यांचा महाराष्ट्र शासनामार्फत सत्कार. गेल्या आर्थिक वर्षामध्ये कोल्हापूर जिल्ह्यामध्ये प्रथम 5 क्रमांकामध्ये GST भरणा करून मानसिंगराव खोराटे यांनी उद्योजकांमध्ये आदर्श निर्माण केला. त्याचेच फलित म्हणून GST भवन कोल्हापूर येथे त्यांचा सन्मान करण्यात आला.
2019ला दौलत अथर्वने बंद पडलेला दौलत कारखाना चालवायला घेतला. त्यानंतर यशस्वी घोडदौड करून शेतकऱ्यांच्या कष्टाला योग्य न्याय दिला. 2019ला ज्यावेळी खोराटे यांनी दौलत चालवायला घेतला त्यावेळी अनेकांना शंका होती की आता दौलत चालणार का, कारण गेल्या दशकामध्ये बरेचसेच उद्योजक दौलत चालवायला आले पण त्यांना तो यशस्वीपणे चालवता आला नाही. सोलापूर येथील साखर कारखाना जो की गेल्या 12 वर्षापासून बंद होता तोही यशस्वीपणे चालवण्याचा संकल्प केला आहे. त्यांच्या या कार्याला जिल्ह्यासह चंदगड, गडहिंग्लज, आजरासह शेतकरी, सभासद, कर्मचारी यांच्याकडून अभिनंदन होत आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.